थोड्या दिवसानंतर पाणी वाहणार जबरदस्त भयानक इकडच्या साईडला आणि नदी अशी वाहत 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 कुडाला गेली खाली एकदम मोठ्या नदीला लागून.
मंडळी, आपण पहिला ब्लॉग आधी गेल्याच्या गेल्याच्या तिथे आपण आलेलो बैल तिथपर्यंत पूर्ण पाणी होतं.
हा, तेव्हा जय होता, एक टाइमला जय होता.
नंतर आता पूर्णच गेलं. त्या साईडने पण मंडळी रस्ता गेला, तिथून पण उतरू शकतो आपण इथे साईडला पाण्यात.
इकडे जसे आपले माड आहेत ना जय, तसे इकडे पण मळ्यात आपले माड होते, पण आहेत का नाही आता काय माहिती.
हा.
आहेत आहेत.
ते बघा तिकडे
असं?
ते काय?
खूप लांब लांब पर्यंत आहेत मंडळी.
आम्ही काय नारळ वगैरे काढू येणार नाही.
नाही. इथे बदक.
बगळे.
बगडे.
बदक.
बगळे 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 बगळे.
बघा बदका.
Sorry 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 sorry.
नवीन काम आहे त्यांच्या म्हणजे.
उई उई उई.
करवंद मिळाक शकतो जय तुका?
घेऊन गेले.
करवंद मिळाक शकतो.
करवंद मिळते पण तिकडे राहावं.
फायनली बराच चालल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय. या साईडला देवस्थान आहे. सो यांनी चप्पल वगैरे काढलंय बाहेर, आपण पण काढूया आणि मस्त आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. बघू शकता किती मस्त वाटते. बाहेरनं जर तुम्ही बघितलात ना तर संपूर्ण एकदम अशी झाडी आहे, एकदम पॅक आणि आतमध्ये मस्त शांत आहे. इकडनं तुम्हाला कळत असेल एवढंच इकडनं भारी वाटते. सो जाऊया आतमध्ये आपण पण चप्पल काढून. खरंच एक वेगळाच असा म्हणजे असं वाटतंयच की कुठच्या तरी एकदम भारी जागेवरती आलोय. एकदम मस्त पक्ष्यांचा आवाज. जे कसं वाटतंय?
कसे काय मंडळी, welcome back to new blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग पण आपल्याला चालू होते संध्याकाळी. तर मंडळी, आज आपण जाणार आहे मळ्यात आणि बाहेर आपला पावसाचं वातावरण आहे थोडा, बघू शकता. सगळ्यांची तयारी तर झाली आहे, आता निघूया बाहेर जायला. तर मंडळी, फायनल आपण बाहेर जायला तर निघालोय, बघू शकताय आम्ही सगळेजण चाललोय मळ्यात. आणि आज पण तुम्हाला नदी बघायला भेटणार. तर बघूया नदीत पाणी आहे की नाही. बघू शकताय काकी. हां.
ते आपले व्हिडिओ बघतात.
हां, thank you. हा, thank you, thank you. हां.
निघालोय सगळेजण आणि बराच पुढे आलोय आणि एक चालायला आपल्याला 5-10 मिनटं लागणार आहेत. इकडे काका सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकताय आणि त्यांना पण तुम्ही ओळखत नसाल, बघू शकताय. आणि हे 2 नंबर काका आहेत, त्याच्यानंतर इकडे मोठे काका, तिकडे 3 नंबर काका, पप्पा रिक्षावरती गेलेत, बाकी आई आणि पुढे काकी आणि चालतात, काकी पण तुम्हाला दाखवतो. आणि आता जाता आता तुम्हाला जुना घर पण दाखवतो, म्हणजे आमचा पहिला घर कुठे होता, पहिली वाडी. आता आम्ही दुसरीकडे राहतोय, बऱ्याच जणांना माहिती आहे पण बऱ्याच जणांना माहिती पण नाही. दाखवतो.
तर ही आपली पहिली वाडी, इथे आम्ही राहायचो तिथे.
नाव काय वाडीचं माहिती आहे?
पन्हाळवाडी.
नाव काय?
पन्हाळवाडी.
हा मंडळी, पन्नाळवाडी आहे.
हा, आणि इथे आपलं जुनं घर होतं.
कुठे?
इथे जुनं घर होतं आपलं.
हा मंडळी, इथे जुनं घर होतं आपलं.
हा.
कुठे? इथे कुठे?
तिथे.
तिथे कुठे?
तिथे पुढे.
कुठे पुढे?
दाखवायचं हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे झालेलं आहे ते.
हे बघ, हे दाखव, हे सर्व दाखव.
हे आलं.
थांब हो, थांब.
हा, उभा राहा.
हे बघा इकडे. सो म्हणजे इकडे आपला जुना घर होता इथे करेक्ट, आणि आता आम्ही वरती राहतोय. आता तुम्हाला काय माहितीच आहे.
रोडला घर बांधलं आहे ते त्या ठिकाणी राहतो.
तर काकांनी तर आता बऱ्याच वर्षांनी आले, जुन्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या असणार.
बरोबर, कारण ह्या ठिकाणी आमचे वाडवडील वगैरे सर्व या ठिकाणी लहानाचे मोठे आम्ही पण झालो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी गेलो, घर बांधलं आणि राहिलो.
म्हणजे आता माझ्या तर लक्षात आहे, <laughs> जयला आता माहिती काय कळाल ना, आता नाही ना विसरणार.
ना.
एवढा.
आणि जयसाठी पण कमेंट होती, जयची फॅमिली दाखव, जयची आई तर नाही आली आहे. हे बघा जयचे पप्पा, हे बघा.
जयचे वडील आहेत, ते आमची पूर्ण family.
यायचं काय झालं ना? चला मग.
बबन
चल चल.
कुठं जायचं आता?
त्यांच्या पुढे पुढे जायचे.
<laughs>
मी पहिल्यांदा येतोय, मला सगळं माहिती आहे.
नदी माहिती नाही ना बघू.
हा.
विचारून घे पप्पांका, विचारून घे.
गणपती डुबायला गेलो. अरे नदीला गेलो तर मजा येते.
माहिती आहे, ते नदीवर विसर्जन करायचं ते.
पावसाची तयारी चालू आहे.
काय पण तरी ए संजय, काढून ठेव परत येत नाही ते.
<laughs> पहिलंच.
चल आलो रे जरा मापुसत जाऊन येतो.
हे बघ वासरू
बघू शकताय मासे. हा, हात लावूया आपण, चला. बाकी आहे ना कोण?
लांब उडून देईल.
ये बाबू.
चल
जाऊया बाय.
चला.
काय नाही.
हा, असं होतं.
हा.
म्हणजे ह्याला काय बोलतात तुम्हाला माहिती आहे का?
याला काय म्हणतात
कमेंट करून सांगा.
तुला माहिती नाही, म्हणजे बऱ्याच लहान मुलांना माहिती नसणार. म्हणजे याला गवताची कुडी म्हणतात. एक गवत आहे बघू शकताय, असं स्टोअर करून ठेवतात.
हा, कुडी कुडी, हा, गवताची कुडी. गवताची कुडी आता आठवलं मंडळी.
गवत कसं बनतं माहिती आहे?
कसं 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 म्हणतं?
कसं कसं विचार ना, कसं बनतं
कसं म्हणतं? मंडळी, गवत कसं बनतं?
कमेंट करून सांगतील बरेच जण.
हो.
सगळ्यांना माहिती आहे.
होऊ शकताय. आम्ही दोघंच खूप पाठी राहिले, बाकी सगळे पुढे गेले.
बऱ्याच जणांना वाटत असेल की हे कॉमन प्रश्न आहेत, गवत कसं बनतं, त्याच्यानंतर याला काय म्हणतात. आता जयला माहिती नाही तर बऱ्याच म्हणजे याच्या इच्छा किंवा मुंबईला असणाऱ्या मुलांना माहिती नसेल तर नक्कीच.
मला आठवलं नाही.
हां, याला आठवलं नाही. कुणी म्हणताना माहिती होतं तुला? कसं माहिती होतं?
मावशीकडे गेलेली तेव्हा कळालं.
येस, विचारल्याशिवाय कळत नाही, नाहीतर डायरेक्ट माहिती नसतं ना.
होय होय.
सो तसाच.
हे काय करतायत?
सो सगळेजण आता बऱ्याच वर्षानंतर आम्ही असे एकत्र खाली आलो आहे, नाहीतर बरेच वेळा बघितल्यात तुम्ही, आम्ही एकटे झालो या साईडला असे फिरत फिरत.
हा,
आणि मी तर बैलांबरोबर जास्त आलो आहे या साईडला भरपूर.
मी पण दादासोबत यायचो ते चतुर्थीने. आता मी मेहनत आलोय.
आता आपण करेक्ट नदीच्या जवळ आलो आहे, थोडासा राहिला आहे अंतर, थोडा अंतर पार केल्यानंतर डायरेक्ट नदीकडे.
आपली नदी इथूनच दिसते मंडई.
नदी नाही दिसत आहे ती,
काय ते हाय, मला इथून ना इथून कळालं मंडई.
धुवा धुवा दिख रहा है.
अरे आपण बघूया आपली बघूया आपण, चला पाणी आहे की नाही.
इकडे सार्वजनिक विहीर आहे, सरकारी विहीर,
आणि हे काय सार्वजनिक मोरी,
सार्वजनिक विहीर,
सार्वजनिक विहीर,
सार्वजनिक विहीर, पाणी पुष्कळ आहे विहिरीला,
पाणी पुष्कळ.
पाणी पुष्कळ आहे, पण पाणी खराब आहे, ते आता साफ करायची आहे.
यस,
खूप मोठी मंडळी,
बबन, हे फणस कोणाचे?
काय माहित.
नाही, चल मग आता आपण
भरपूर मोठी मंडळी, खूप मोठी.
नदीच्या आता एकदम जवळ पोहोचत आलोय आणि पाणी बऱ्यापैकी इकडनं तर दिसतोय सुकत आलंय. बघू शकता रोडची अशा प्रकारे वाट लागलेली आहे.
कुठे
आणि मंडळी नदीत पाणीच नाही,
काय नाही,
24ला.
पाणी नाही.
पाणी थोड्याच दिवसानंतर पाणीच पाणी
उई, थोडंसं
आहे आहे. पाणी कमी झालंय, कडक उन्हाळा पडल्यामुळे पाणी आटलेलं आहे. काका कसं वाटतं नदी रिल्यार?
<laughs> हा,
हा, आठवणी असतील भरपूर. मग
भरपूर भरपूर भरपूर. हे पाणी भरपूर आहे.
पाणी गेलं पाठीमागे. आपण जेव्हा यायचो बैल वगैरे घेऊन तेव्हा पाणी मस्त व्हायचं इकडे खालच्या साईडला.
पाणी तुम्ही बोलता नाही, पाणी भरपूर आहे.
जाऊया आपण पाण्यात.
यंदा जास्त आलो नाही आपण,
पहिल्यांदाच.
यंदा म्हणजे आपण जास्त काय आलो नाही, कारण विषय असा की खाली कुडामध्ये पाणी अडवायचे, त्याच्यामुळे इकडे पाण्याची लेवल एकदम भरपूर. इकडे मला वाटतं वरतीपर्यंत पाणी असायचा आणि त्यामुळेच आलो नाही.
हा म्हणजे इथून एवढं सगळं तिथपर्यंत.
आणि मगर सुद्धा आलेली एक टाइमला.
हा मगर आलेले मंडळी, म्हणून आम्ही इथे नाही जायचो आता.
येस, सो आता आपण मळ्यामध्ये एंटर करणार, म्हणजे जिकडे शेती, आमची पण शेती आहे, पण कुठे आहे ते काकांना वगैरे व्यवस्थित माहिती आहे, कारण आम्ही काय शेती केली नाही, त्याच्यामुळे काय माहिती नाही.
आणि मंडळी पावसाचं पण वातावरण आहे
तरी कमी झालं आहे आता.
म्हणून आम्ही छत्री घेऊन आलोय.
छत्री छत्री छत्री.
चला जाऊया. इथपर्यंत पूर्ण पाणी असतं मंडळी.
थोड्या दिवसानंतर पाणी वाहणार जबरदस्त भयानक इकडच्या साईडला, आणि नदी अशी वाहत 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 कुडाला गेली खाली एकदम मोठ्या नदीला लागून.
मंडळी आपण पहिला ब्लॉक आधी गेल्याच्या गेल्याच्या दूर आपण आलेलो बैल तिथपर्यंत पूर्ण पाणी होतं.
हां, तेव्हा जय होता, एक टाइमला जय होता.
नंतर आता पूर्णच गेलं. त्या साईडने पण मंडळी रस्ता गेला, तिथून पण उतरू शकतो आपण इथे साईडला पाण्यात.
येस, लास्ट टाइम आलेलो तेव्हा व्यवस्थित पाणी होतं, म्हणजे इकडच्या साईडला पाणी होता वरपर्यंत, तेव्हा लास्ट टाइम आलो आपण. आणि बघा इकडेच बैलाला आपण बांधायचो या ठिकाणी, इकडे दोरी आणि इथे धुवायचो मस्त.
हा इकडे आणि तिकडे काय करायचं, काय करायचं,
तिकडे काय करायचो? तिकडे काय नाही करायचो.
काय ती करायचं बघ तिथे
काय
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस? हां, घळणीक लाव,
हा ते शब्द आठवला नाही, शब्द आठवला नाही मंडळी मला.
घळण मारूक, घळण मारूक. आणि आता आपण बघणार आहोत आमचा सुंदर मळा.
मळा
पळा.
<laughs>
अटकलो कशाला तुला माहिती आहे?
काय आला?
आपला अटकायचं कारण एकच होता, हे पुढचा बघायला जरा लांब आहे त्याच्यामुळे.
मला वाटलं पडला.
फायनली आपण मळ्यामध्ये एंटर केलाय. मोठ्याच्या मोठा मळा आणि इकडे सगळ्यांची गुरं चरायला असतात गावामधील सगळ्यांची आमच्या.
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
छत्री कशाला ओपन?
छत्री ओपन पाहिजे.
लाव बघ हात लावून.
तिने फोन केला काय
तिला हात लाव.
तुला
तेवढाच आम्ही ह्या नदीत फिरलेलो बघितलं.
इकडे हात लाव.
हात लावायचा मला.
काय झाला?
कुठे गेली?
हात लावायचा होता.
लावला हात मी मागाशी.
काय गो हसता? म्हणजे आपण मळ्यात इलो कशासाठी? कशा गेलो आई?
आम्ही महापुरुषात दिलं पाया पडा. आपलं आमचं देवस्थान आहे महापुरुष म्हणा.
महापुरुष म्हणून देवस्थान आहे म्हणजे. तर आम्ही सगळेजण मस्त आता एकत्र आहोत, तर पाया पडायला आलोय बऱ्याच वर्षानंतर.
सगळेजण आमच्यात पप्पाची आई दिव्या बाबू तिघा कमी आहेत.
तेवढेच 3 मेंबर कमी आहेत, बाकी सगळे आहेत घरातले.
हो.
तसे 5 मेंबर आमच्यात कमी आहेत.
हा म्हणजे भावंड नाही आलीत, काका आहेत.
बाकी ही आमची ती भावंड फॅमिलीत ना आमच्या 5 जण नाही आहेत.
हा आमची भावंड म्हणजे जय, त्याच्यानंतर अजून दर्पण, प्रशांत ते यायचे आहेत. बघूया, प्रशांत येणार आहे आणि बाकी तुम्हाला पुढे पुढे हळूहळू बघायला मिळतीलच
आम्हाला किती वर्षांनी असे सगळे एकत्र जातात.
कितीतरी वर्षानंतर.
आता शेवट आपण फिरला ना सगळी वर
वातावरण सुगंध
सुगंध
सुगंध, फ्रेश एअर.
रमता होय रात्री.
भारी वाटतंय ना,
नजर पोचत नाही ना, असा आहे ना मोठ्याच्या मोठा
भारी वाटतंय मंडळी, एकदम भारी वाटतंय.
जबरदस्त. कसं वाटतंय?
लांब लांब पर्यंत झाडं आणि मध्ये फक्त खुल्लं.
खुल्लं
बघू शकता तिकडे गाय म्हैस चरतात तिकडे तिकडे तिकडे. तेव्हा लांब
खूप लांब आहेत, छोटे छोटे दिसतात तिकडे. चलो let's go.
जाऊया.
इकडे जसे आपले माड आहेत ना जय, तसे इकडे पण मळ्यात आपले माड होते, पण आहेत का नाही आता काय माहिती.
हा
आहेत आहेत
ते बघा तिकडे
असं
ते का
खूप लांब लांब पर्यंत आहेत मंडळी.
आम्ही काय नारळ वगैरे काढू येणं नाही,
नाही
आम्ही येऊच्या आधी कोण घेऊनच जाता इतक्या लांब येईसर
इलव नाही तर नेतलेच.
<laughs> इथे बदक
बगळे
बगडे
बदक
खंय बसकात गाडी
बगळे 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 बगळे.
बघा बदका
Sorry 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 sorry.
नवीन लावलेले वाटतं.
आमचे माडांका कोण
आणि देखभाल हा म्हणजे तेच काम आहे त्यांच्या,
माड धरतात.
करतात काय माहिती.
म्हणजे ते
आबा सांगतात काय नाही माडा.
उई उई उई.
नाही रे, मी परवाची येतात काढणार तो चांगला काढणार होईल.
करवंद मिळाक शकतो जय तुका.
तुका घेऊन गेलो.
करवंद मिळाक शकतात.
करवंद मिळते पण तिकडे राहू हडेची नाही.
फायनली बराच चालल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय. या साईडला देवस्थान आहे. सो यांनी चप्पल वगैरे काढलंय बाहेर, आपण पण काढूया आणि मस्त आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. बघू शकता किती मस्त वाटते. बाहेरनं जर तुम्ही बघितलात ना तर संपूर्ण एकदम अशी झाडी आहे, एकदम पॅक आणि आतमध्ये मस्त शांत आहे. इकडनं तुम्हाला कळत असेल एवढंच इकडनं भारी वाटते. सो जाऊया आतमध्ये आपण पण चप्पल काढून. खरंच एक वेगळाच असा म्हणजे असं वाटतंयच की कुठच्या तरी एकदम भारी जागेवरती आलोय. एकदम मस्त पक्ष्यांचा आवाज. जे कसं वाटतंय, कसं वाटतंय, फील कसं येतंय? शांत आणि पक्ष्यांचा आवाज ऐक कसा येतोय. साफसफाई वगैरे एकदम मस्त आहे, बघू शकताय. इकडे असे जुन्या वेली वगैरे आहेत मोठे एकदम, आपण तुम्हाला दाखवतो.
बघू शकताय, एक तर बघू शकताय बघा, बघू शकता.
थांब दाखवूया, पाया पडून येऊया.
हा
भारी वाटते ना.
एकदम भारी.
हे बघा इकडे,
पहिलं बरं इथे किती हे असायचे ना पंते वगैरे
बाई जरा हे पकडा.
हे बघा
इथे जाते. हल्ला आता लक्षात घे, कुठे आलो तर महापुरुषकडे गेलेलो. महापुरुष महापुरुष शॉर्टकट मध्ये आपण महापुरुष म्हणतो.
काय म्हणला?
महापुरुष.
मंडई पाया बिया पडून आपलं झालेलं आहे आणि ते भारी वाटतं एकदम. बघू शकताय बघा,
बघू शकताय. मला वाटते वेलीसारखे आहेत आणि एकदम जुने आणि किती मोठे आहेत बघू शकता. ही झाडं एकदम भरपूर वर्षापूर्वीची आहेत, एकदम म्हणजे एकदम साईजवरनं पण कळत असेल तुम्हाला.
बघू शकता वरपर्यंत मंडळी.
हे बघा,
आणि मंडळी बघा वेल किती मोठी, वरून वरून पहा पूर्ण
हे बघा,
एकदम जड आणि
झाडासारखी झाड आहे ना.
हा बघू शकता किती लांब वरपर्यंत आहे मंडळी. आणि असं तिथपर्यंत बघू शकताय.
कुठे इथपर्यंत.
तिथून अशी नाही परत पाठी गेली आहे ना, बघ इथून परत गेली तिथे. बघू शकताय खूप मोठं आहे मंडळी झाड.
भारी वाटलं ना.
हा
कुठे आलोय आपण आता?
मळ्यात
आता कुठे आहोत?
म्हणजे महापुरुष
महापुरुष देवस्थान.
म्हणजे एकदम भारी वाटतंय.
सगळ्यांचा आमचा तर झालेलाच, बाकी सगळ्यांचा पण दर्शन घेऊन झाला, प्रसाद पण घेतला आपण आणि आता निघायची वेळ आलेली आहे परत एकदा घराच्या दिशेने.
आणि म्हणजे काय पण झालंय आणि पाऊस तर पडणारच आहे आज,
चांगली गोष्ट पडणार होता पण पाऊस गेलाय आता.
नाही पडला.
हे बघा सगळे निघाले.
आणि नाहीतर रोज, आणि नाहीतर मंडळी रोज 5:30 6 नाहीतर 4 पासूनच मंडळी पाऊस पडतो.
आता बाबा 2 दिवस पाऊस पडता नाही.
आजचा
आणि सगळ्यांका आताच आमंत्रण सांगते, 24 तारीख आमच्या देवळात कार्यक्रम अर्चा, तर सगळ्यांनी महाप्रसाद घ्यावा.
कार्यक्रम आहेत
रात्री 24
23 तारखेक सुद्धा नाटक हा.
आम्ही 24 तारखेला
पण नाटक आहे.
बघा जाऊ.
जायचं तो
आपण खाऊया थोडं प्रसाद.
प्रसाद शिरवणी.
चला आता घरात. <laughs> चला तरी आता पाऊन तास आहे घरात जाऊ.
आता घराक. तरी पण काय वाटणार नाही, जोपर्यंत मळ्यात हो ना तोपर्यंत काय वाटत नाही, कारण हे भारी वाटतं.
हा, अजिबात दमाक जाऊच नाही. घराकडे गेला काय वाटतं, दमाक झाला, पाय दुखले.
आणि खूप वर्षांनी येलो त्याच्यामुळे. हे पहिले सगळीकडे शेती करीत. बघू शकते कोपऱ्यांचे हे बघा हे केलेले आहेत, आमच्याकडे मेरे म्हणतात, तर बांध म्हणा, बांध आहेत.
हे बघा, हे कोपरे.
पाणीच फुगलेला असतं तर मळ्यात येऊच शकत नाही लोक. येताना असं माणकुलेत नाही येऊ वया.
म्हणजे दुसऱ्या गावात नाही, इकडच्या साईडने अशी वाट गेली, कारण पाऊस पडला की नदी पूर्ण बंद होते आणि त्याच्यामुळे
आणि पाऊस थांबलो की बंधारे घातल्याने काय परत नदी भरता, मळ्यात येऊक आधार नाही. नाही तर लोकांनी केलेलं नाही असतं.
पहिले करीत पण ना.
हा, पण तेव्हा इतकं पाणी फुगा नाही, कमीच नाही हो जिजी. लोक येत मळ्यात.
आणि कमी असेपर्यंत यायची रे.
हा.
हां,
आता मंडळी ते खूप नदीला
मोठा पाऊस धो धो झाला ना घरी पळायला.
आता ना, आत्या पेवत ये नदीत ना.
जास्त पाणी असतं आणि यायला.
हे भरलेलं हा
आत्या आमचा
तरव्याची अशी जोडी बांधी त्याच्यावरती बसली, होडी पण चलय. आता सगळ्यात एक्सपर्ट हा.
बघ आत्याने काय काय केलंय
आता होडी चलय, पोहत ये नदीत ना पलीकडे.
बारी बारी बारी. होऊ शकते मंडळी.
परत
रेड्याच्या शेपट्या,
काय बघू शकताय.
तरव्याचे तरंगे बांधले.
बदका, जयची बदका आहे बघा.
रेड्याच्या शेपट्या तरी आणि जायचा.
बदक.
अजून ऐकता आता कसं येता,
काय दा
अरे बैलांच्या ना शेपटे धरून तर आहे, एवढी नदी भरलेली असतात.
<laughs>
पुऱ्या भरलेल्या नदीत ना जायचा रेड्याच्या शेपटेक धरून पलीकडे. सूर्य बघ.
सनसेट.
सनसेट
एकसाथ बोललो बारी.
हो चुका है, थोडासा रवलो, फक्त थोडं.
आमची लोक एवढी तिकडे माणकुलेच नाही जायची. जास्त हे झाला ना
चला आता घरात जाऊया.
माझी बदक मंडळी, चुकून तोंडातून शब्द बाहेर आला. बदक, बगळा, बदक.
नदीभर पाणी असतं ना.
मी पण गेलेलो एकदा रेड्याच्या शेपटेक धरून
बघा मंडळी किती सारे आहेत.
वा.
मंडळी बघा किती सारे आहेत बघा.
नदीत ना.
पण मंडळी लगेच उडतात त्या जवळ गेलं की. काय
असं गुळगुळीत एक धोंडो घेऊन जाऊया काहीतरी झगरूक गावताला.
मग घेऊ का?
नदीतलं गुळगुळीत दगड.
घराकडे धुऊया, घराकडे पाणी येत नको, घराकडे जाऊया.
बाप्पा,
बाप्पा बाप्पा.
दगड मोठं पण
हे बघा
ही फोडतर कधीची किती वर्षाची आहे कपडे धुवची.
अरे पाण्यात गेली का वर आहे.
पिढियन पिढी गेले असतील धुवून कपडे याच्यात.
हा, आम्ही येऊ तेव्हा ना ही ढकली ढकली थडे नेव, पावशी लोक परत ढकली ढकली धडे आणू.
म्हणजे कडेक पाणी कमी झाला का पुढे पुढे.
हा, असलंच पाणी येत तेव्हा कपडे धुई.
पाणी म्हणजे कमी झालं ना की ते आतमध्ये जाईल.
म्हणजे या दगडाक खूप महत्व.
अजून हा तो अजून
ताच
अख्ख्या गावाचे कपडे अर्ध्या गावाच्या ह्याच्यावर धुले असतील, आमच्या तर ह्या दोन वाडीचे.
पाणी कमी कमी झाला का खाली खाली.
हय पण आमचं आहे ना आणि हा ना हयसा काहीतरी हा.
झाडं असतली भरपूर तडे तडे खंय असतली आता प्रॉपर माहिती नाही पण.
खूप प्रकारची वेगळी वेगळी झाडं, आगळा वेगळा, वेगळी वेगळी. Funny joke. या या.
काय करतोस ना?
हा.
नाव तुझा खयचं रत्नागिरीपर्यंत तुझा पटला म्हणून तुका मी काल भेटा गेले, पण तुझी आणि माझी भेट झाली नाही.
काल नाही होतो.
परवा परवा मी आलो त्यावेळी तुझी आणि माझी भेट झाली नाही.
काल फणस काढतोय आपण, येत आहे स्टॉप घेतलाय.
मंडळी, काकांनी आपल्याला हा फणस काढून दिला, इकडे होता तो, बघू शकता आवाला.
आता काढ, आता काढ. आता काढ काका.
कोण आहेत माहिती आहेत ना?
हा.
सर्वेशचे पप्पा.
मंडळी, सर्वस्वी अप्पा आहेत.
संतोष पालव.
हा.
संतोष पालव.
संतोष पालव.
माझे काका.
माझे काका.
तुझे पण काका.
हा, कोयता जरा खाली पडलेलो.
माझं नाही आता.
कोणतो माका थोडी ना माहित.
मी आपले जाणार.
फणस आता नेऊया.
हा, चला.
होय होय होय.
उभं गेला ठीक लागेल ना.
एक पडता त्याचं.
जाऊया आता फणस घेऊन घरी.
काय ना उभं. चला चला.
चालत चालत फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि याला न्यायला बाबू आलेला, तर ते फणस पुढे घेऊन आलेत.
मी आणि पप्पा आणि बाबू गेलेलो.
चॉकलेट खातो काय? हां, बडीशे.
बरं. शिर्डी मुठा काकी क्लिप तोडले श्रावण.
ये कंप्लेंट दिली तुझी? हा, कंप्लेंट.
अरे हातात माझं फणस होतो. फणस होतो.
नीट नीट खाऊन बोलायचं. हां.
माझ्या हातात फणस होता.
हां.
इथे होता तो.
हां.
क्लिप मी बाहेर आलो बघतो तर क्लिप तुटला, त्याने खाल्ला म्हणजे.
हा, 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 हा.
हा.